मित्रांनो, तुम्ही जर इंस्टाग्राम वापरत असाल आणि त्या इंस्टाग्राममध्ये कधीच लॉगआउट केला नसेल आणि समजा जर चुकून लॉगआउट केला किंवा चुकून ॲप्लिकेशन डिलीट झालं तर परत लॉग इन करण्यासाठी आपल्याला पासवर्ड लागतं. त्यावेळी जर तुम्हाला पासवर्ड लक्षात येत नसेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. पण मित्रांनो, आज मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे. जर तुमच्या इंस्टाग्रामचा पासवर्ड तुम्ही विसरला असाल किंवा तुम्हाला लक्षात येत नसेल तर तुम्ही तुमच्या इंस्टाग्रामचा पासवर्ड तुमच्या मोबाईलमधून शोधू शकता. अगदी एका मिनिटात तुम्हाला तुमच्या इंस्टाग्रामचा पासवर्ड सापडेल. यासाठी मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये सेटिंगमध्ये या, यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि गुगलमध्ये यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड मॅनेजर हा एक ऑप्शन दिसेल. या ठिकाणी कंटिन्यू या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर तुम्ही ज्या ॲप्लिकेशनचे पासवर्ड सेव्ह केले आहेत ते सर्व ॲप्लिकेशन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता यामध्ये आपल्याला इंस्टाग्रामचा पासवर्ड पाहिजे असेल तर इंस्टाग्राम या ॲप्लिकेशनवरती टच करायचं. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या इंस्टाग्रामचे पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. जर तुमची मल्टिपल इंस्टाग्राम अकाउंट असतील तर मल्टिपल अकाउंटचे पासवर्ड सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. पासवर्डच्या बाजूला असणाऱ्या आय बटनवरती टॅप करून तुम्ही तुमचा इंस्टाग्रामचा पासवर्ड पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने इंस्टाग्रामचा पासवर्ड जर विसरला असाल किंवा माहीत नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ॲपचा वापर करून इंस्टाग्रामचा पासवर्ड एका मिनिटात सहज शोधू शकता. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.